करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, 21 ऑक्टोंबर 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. लक्ष्मीपूजन, अभ्यंगस्नान, दर्श अमावस्या. दिवस उत्तमाचा आहे, वार सुद्धा उत्तमाचा आहे. शुभ दीपावली, शुभ दिवाळी. प्रत्यक्ष पाहायला जर गेलं तर दिवाळीचा तिसरा दिवस आनंदमयी आणि घरामध्ये असणारं बघा प्रत्यक्षपणे खेळतं वातावरण, प्रसन्न वातावरण. लक्ष्मीपूजन ज्या प्रकारे जिथे बघा प्रत्यक्षात नारायण आहे तिथे लक्ष्मी ही असणारच. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा, श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आपण दररोज बघा प्रत्यक्षात नारायणाची उपासना करत असतो, नारायणाची भक्ती करत असतो, तिथे लक्ष्मी ही प्रत्यक्षात असणारच. दिवस फार उत्तमाचा आहे. घरामध्ये आनंदाचं वातावरण आणि या भक्तिमय वातावरणामध्ये आज लक्ष्मी पूजन आपल्या हातून. बघा, सत्कर्मयोगे वय घालवावे. दिवाळी ही येणारच आहे, परंतु आपला देह हा पुढच्या दिवाळीला असेल की नाही ही गॅरंटी नाही आहे. कारण का, आयुष्य हेची रत्नपेटी. आयुष्य उत्तम प्रकारे आपल्याला जगता आलं पाहिजे. दिवाळीमध्ये आपण नवनवीन जसे कपडे बघा परिधान करत असतो, आपल्या मुलांना, आपल्या मुलींना बघा प्रत्यक्षात आई वडिलांना, पत्नीला बघा कपडे घेत असतो की नाही. मग तसाच आनंद आपल्या एकच दिवसासाठी नाही, ते संपूर्ण बघा आयुष्यात उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी आनंदाचा क्षण म्हणजे दिवाळी. आपले 5 दिवस सुखाचे जातात आणि 360 दिवस बघा प्रत्यक्षपणे आपला दिवाळाच निघत असतो. आपण वर्षभर वाट पाहत असतो ना, दिवाळी केव्हा येणार. आज दिवाळीचा तिसरा दिवस आहे. लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी झाली, नरक चतुर्दशी झाली आणि आज लक्ष्मीपूजन. संध्याकाळी बघा प्रत्यक्षात लक्ष्मीपूजन आपण करत असतो. पाहायला जर गेलो तर आजच्या दिवशी आपण लवकर उठलो की नाही, फटाक्यांच्या आवाजानेच आपल्याला जाग आली. आणि ज्याप्रमाणे बघा आपल्या हातामध्ये असणारे फटाके आपण मित्रमंडळीसह नातेवाईकांसोबत आपण फोडायला गेलो की नाही, भाग उत्तमाचा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपली पहाट ही उत्तमाची असली पाहिजे. अभ्यंग स्नान कालसुद्धा बघा प्रत्यक्षात आपण उठणं लावलं ना, बरोबर की नाही? मग त्याचप्रमाणे आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर दारिद्र्याचा अंधार, अज्ञान नाहीसा झाला पाहिजे. घरासमोर आपण सुबक रांगोळी काढत असतो. आपल्या मुलींना बघा प्रत्यक्षात सांगत असतो, बहीण असेल तर बहिणीला सांगतो की दारासमोर उत्तम प्रकारे रांगोळी काढ, बरोबर की नाही? कारण ज्याप्रमाणे आपण रांगोळी काढत असतो ना, आणि त्याचप्रमाणे झेंडूच्या फुलांचं तोरण आपण दरवाजाला बांधत असतो. बघा, गणेश, श्री गणेश आणि सरस्वतीचं पूजन आपल्या हातून केलं जातं. शिवाय प्रत्यक्षात चलनी नोटा, नाणी, सोनं, बघा सर्टिफिकेट असू दे, बँकेची पासबुक असू दे, इत्यादींची पूजा आपण करत असतो की नाही? कारण का? कारण प्रत्यक्षात घरातील सर्वजण पूजा बघा प्रत्यक्षात मनोभावे करत असतात. कारण भाग का दिलेला आहे? आपण कोणाला त्रास द्यायचा नाही. आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, परंतु आपली कटकट कशामुळे होते? आपले फटाके घरातच फुटतात. कारण का? याला कारण बघा, आपण हट्ट धरत बसतो आपल्या आई वडिलांकडे, बाबा मला यावेळी ना 1000 रुपयाचे फटाके हवेत, मला 2000चे फटाके हवेत. कारण का? माझ्या मित्राने किंवा शेजारच्यांनी बघा प्रत्यक्षात त्यांना 1000 रुपयाचे फटाके आणून दिलेत. परंतु फटाक्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी त्यांनी 1000 रुपयाचे आणले म्हणून आपण 2000चे आणले, यामध्ये आनंद द्विगुणित होईल का? नाही आहे. बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ना तर बाबांनी, आई बघा, आई बाबांनी त्याला 500 रुपयाचे आणून दिले.
घरात आनंदाचं वातावरण आहे. त्याला मित्र बोलवायला आले, परंतु तो जायला मागत नव्हता. कारण का? त्याला कमी फटाके आणले म्हणून. आई बाबा त्याला समजावून सांगत होते, बाबा की माझ्याकडे एवढेच पैसे होते आणि त्या पैशातून तुला मी दिले. परंतु तो लहान मुलगा बघा, लहान मुलगी ऐकत नव्हती. परंतु प्रत्यक्षात आपण त्याला सांगितलं की काय, मी तुला नवीन वस्तू तुझ्यासाठी सरप्राईज घेऊन येणार आहे. एवढं सांगितल्यानंतर तो मुलगा, ती मुलगी बघा प्रत्यक्षात त्या मुलांसोबत फटाके फोडायला गेला आणि त्यामध्ये तो विसरला. सांगायचा मुद्दा, सांगायचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आपल्या आई वडिलांकडे जरी कमी पैसे असले ना, तरी आज आपण लक्ष्मीची पूजा केलेली आहे. आपण कधीही बघा जीवनात प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ना, कधीच राग, रुसवं, फुगवं कधीच आणायचं नाही. आनंदात जीवन जगायचं आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण आकाश कंदिलाकडे घरामध्ये असणारं आनंदाचं वातावरणामध्ये आईने, पत्नीने, बघा बहिणीने जे बनवलेले खाद्यपदार्थ असतील, पंचपक्वान असतील, बरोबर की नाही, गोड पदार्थ, नवनवीन चकल्या, करंजा, लाडू, शंकरपाळ्या, हे पाहूनच बघा आनंद द्विगुणित होतो. परंतु आपण तरुण वयामध्ये लहानपणापासून आपण काय करत होतो, हट्ट धरत होतो. ज्याप्रमाणे प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, लक्ष्मीपूजन आहे, मनोभावे पूजा आपल्याला करता आली पाहिजे. त्या पूजनामध्ये सुद्धा आपण तिथे काय करत असतो, बरोबर की नाही? मला फटाके फोडायचे आहेत, सकाळी उठल्यापासून आपण घराबाहेरच असतो आणि तो संध्याकाळी बघा ज्यावेळी रात्र होते त्यावेळी तो घरात येतो. आई वडील म्हणतात, अरे गेला होतास कुठे, गेली होतीस कुठे? घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, आपल्या घरी पाहुणे येत आहेत. मग ज्याप्रमाणे आपणच घरी नसू तर बघा घर प्रसन्न होईल का हो? आपण सुद्धा असायला हवे की नको? नक्कीच असायला पाहिजे समर्थ म्हणाले, कारण कलियुग आहे, प्रत्येक दिवस बदलत आहेत, प्रत्येक वेळ बदलत चाललेली आहे. परंतु पहिल्या बघा ज्यावेळी आपले आजी आजोबा असायचे ते आपल्याला सांगायचे की आपल्याकडे पैसा कमी होता, परंतु एकत्र कुटुंब पद्धती पाहायला मिळायची. परंतु आता हम दो हमारे दो, बस ही आत्ताची चालू रीती परंपरा चालू आहे, बरोबर की नाही? समर्थ म्हणाले आजचा दिवस उत्तमाचा आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, जीवनामध्ये आनंदी असणं खूप गरजेचं आहे. फटाक्यांचा सुद्धा भाग दिला, सगळेच फटाके उत्तम प्रकारे वाजत नाही, त्यातले एक फुसकेसुद्धा निघत असतात. मग आपण काय विचार करतो, माझेच फटाके फुसके का? कारण का? कारण आपली भक्तीसुद्धा बघा, भक्ती पूजा करत असताना मनोभावे केली नाही म्हणून ना. मग का फुसके निघाले? आपण लोकांना त्रास दिला. अहो, प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, आपल्या दारासमोर काढलेली रांगोळी जर कोणी फुसायला आलं, बघा आपल्या शेजारी पाजारी सुद्धा लहान मुलं लहान मुली असतात, ते कोणी फुसायला आलं की आपण त्यांना ओरडतो. परंतु दारं बघा, प्रत्यक्ष आजूबाजूंची दारं जर बंद आपल्याला पाहायला मिळाली ना, आपण पायाच्या बोटाने बघा त्यांची रांगोळी विस्कटू. बघा भाग कसा दिलेला आहे, पहावे आपणासी आपण या ध्येयाचा भाग चालू आहे. काय आपण मनोभावी पूजा केली हो, काय आपण प्रत्यक्षात जर आपण विचार जर केला, काय आपण बोध घेतला? अहो, समोरची व्यक्ती बघा प्रत्यक्षात वयस्कर आहे आणि त्यांना ज्याप्रमाणे बघा त्रास होत आहे, त्यांच्याच खिडकीशी आपण काय करणार, बॉम्ब लावणार, रॉकेट लावणार आणि तिथे फुटला रे फुटला की आपण उड्या मारत दिवाळी सण साजरी करणार. ज्यावेळी त्यांचा आवाज येईल, त्यांच्या घरच्यांचा आवाज येईल, तेव्हा आपण बघा प्रत्यक्षात आनंदाने उड्या मारणार. परंतु दुसऱ्यांना होणारा त्रास बघा प्रत्यक्षात भाग दिलेला आहे, होणारं प्रदूषण. दिवाळी आहे, आपण कोणाला बोलत नाही, कारण का? समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग आपण स्वतःहून घेतला पाहिजे. आपण जर दुसऱ्यांना बोलायला गेलं तर प्रत्यक्षात वाद होतील. लक्ष्मीपूजनाचा अर्थ का सांगितलेला आहे, का नारायणाची भक्ती करायची आहे, तिथे आपल्याला लक्ष्मी कशी प्रसन्न होईल. आपण पूजन तर दररोज करतो ना, बरोबर की ना? आपण दररोज जेवतो, परंतु एखाद्या वेळेला बघा कुठे कार्यक्रम असेल किंवा बघा त्या कार्यक्रमावेळी आपल्याला वाटतं ना, अरे मी दररोज घरी जेवतो, परंतु आज वेगळ्या प्रकारे जेवण आपल्याला पाहायला मिळणार आहे, किंवा कुठे पूजा असेल त्या पूजेचं महाप्रसाद म्हणून आपल्याला पाहायला मिळत असतं. तसंच आपण दिवस दररोज आपण जगत असतो, आयुष्य उत्तम प्रकारे जगत असतो, परंतु दिवाळीचे 5 दिवस त्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो आणि तोच दिवस आज येऊन ठेपलेला आहे. म्हणून अभ्यंग स्नान दररोज बघा, प्रत्यक्ष आपण अंघोळ करत असतो, परंतु शरीरावरचा बघा प्रत्यक्षात भाग का दिलेला आहे? आपलं शरीर हे उत्तमाचं आहे. आपण फटाके लावत असताना बघा आई बाबांना जवळ घेत असायचो, कारण का भीती वाटायची, पाऊस चक्र बघा तेव्हा छोटे छोटे आपण फटाके फोडायचो, परंतु मोठे झाल्यावर बरोबर की नाही, आपण एकटेच जायचो आणि फटाके फोडायचो. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपण घरामध्ये एकमेकांना बघा प्रत्यक्षात मिठी मारायचो, का आनंदाचा क्षण आहे. आई वडिलांना नमस्कार करता आला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपल्याला हा दिवस पाहायला मिळालेला आहे, बरोबर की नाही? मग तसंच आपण सर्वांना शुभेच्छा देत असतो. आता बोलायला कोणाला टाईम नाही आहे, फक्त आपण काय करत असतो, मोबाईलवर संदेश पाठवत असतो, बरोबर की नाही? आता वेळ तर कोणाला नाही आहे, फक्त मेसेजद्वारे आपण पाठवतो आणि काय करत असतो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बोलायला टाईम नाही आहे, बरोबर की नाही? आणि आपण फक्त पाहत असतो, अरे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आहेत, परंतु दिवाळीचा खरा आनंद जेव्हा प्रत्यक्षात समोरासमोर ती व्यक्ती भेटत असते ना, तो खरा आनंद आहे. आपले बघा प्रत्यक्षात पाहायला गेलो तर आपले घरातले जेव्हा असतात तेव्हा आपल्याला काही वाटत नाही, परंतु आपल्या घरातलं कोणी बाहेरगावी गेलं, बाहेर परदेशात कोणी शिकायला गेलं किंवा प्रत्यक्षात बघा नोकरीसाठी गेलेले असतील, परंतु आपण विचार करतो ना, आता ही व्यक्ती असायला हवी होती. परंतु समर्थ म्हणाले प्रत्यक्षात भाग का दिलेला आहे? आले आपण परदेशात, जवळी नाही बंधू भ्रात, भेटलासी तू परमार्थ. बघा प्रत्यक्षात सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. म्हणून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी दिवाळी. जय जय रघुवीर समर्थ.